मिरजेत योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नातून प्रभाग क्रमांक वीस मध्ये बेचाळीस कोटीपेक्षा जास्त विक्रमी विकास निधी खर्च, कृष्णा घाट मार्गावर काँक्रिटीकरण कामाला सुरुवात, योगेंद्र थोरात यांची माहिती. प्रभाग क्रमांक वीसचे नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी कृष्णा घाट मार्गाचे काँक्रिटीकरण कामासाठी निधी खेचून आणला असून आज या कामाला सुरुवात झाली आहे. नगरसेवक कार्यकाल संपलेला असतानाही प्रभागाचा सर्वांगीण विकास हे ध्येय उराशी बाळगून योगेंद्र थोरात यांनी प्रभागात विकास कामाचा सपाटा सुरूच ठेवला आहे. रस्ते, गटारी, पिण्याचे स्वच्छ पाणी या मूलभूत सुविधांसोबत आरोग्य केंद्र, मनपा शाळा क्रमांक सात यासोबत प्रभागातील विविध विकास कामांसाठी त्यांनी विक्रमी बेचाळीस कोटीपेक्षा जास्त निधी खर्च केल्याची माहिती दिली. अंतिम टप्प्यातील विकास कामासाठी आणखी निधी खर मंजूर करून आणला असून त्यातील कृष्णा घाटकडे जाणाऱ्या रस्त्याचे काँक्रिटीकरण कामाचे आज शुभारंभ करण्यात आला. मिरज कृष्णा घाट परिसर हा पूरबाधित असून पूरपरिस्थिती निर्माण झाल्यानंतर नदीपात्रातील पाणी याच मार्गाने कृष्णा घाट परिसरात शिरते. या प्रश्नावर तोडगा काढून योगेंद्र थोरात यांनी रस्त्याची उंची वाढवली, त्यामुळे पुराचे पाणी परिसरात शिरण्यास अडथळा निर्माण झाला. कृष्णा घाट परिसरातील नागरिकांनी मोलाची साथ दिल्याने पुरातन मंदिर परिसर आणि रस्ते यांचा कायापालट झाल्याची माहिती योगेंद्र थोरात यांनी दिली आहे.
इंच न इंच हा विकासाखाली आला पाहिजे यासाठी गेली दोन हजार तेरापासून आम्ही धडपडत आहे. पहिल्यांदा इलेक्शनला उभारलो, घाटावरील लोकांनी तेव्हा पण माझी साथ दिली आणि आत्ता पण दिली. आणि मला सांगायला आनंद वाटतोय की पहिला पूर येऊन गेला त्यावेळेला आपण हा इथं जवळजवळ एक बारा फुटाचा खड्डा होता, दोन माणसं बसतील एवढा, पण हा अशा प्रकारे रोड करून घेतला की तो बारा फुटानं वर गेला. जेव्हा दोनदा पूर आला तेव्हा या आपण जो पूरसंरक्षक जो कटडा केलता किंवा हा रोड केलता सडी टाकून, त्याच्यामुळं दोनदा पाणी आलं मात्र घाटात आत गेलं नाही. हे आपण स्वतः सगळ्यांनीच बघितलेलं आहे. आपण त्याचाच पुढचा टप्पा म्हणून जरा पुढंपर्यंत आपण एक कॉन्क्रीट मंजूर केलं होतं आणि आज हे ट्रिमिक्स कॉन्क्रीट इथं चालू झालेलं आहे. आणि हे झाल्यानंतर तर पूर येऊ द्या किंवा पाणी नदीपात्राच्या बाहेर येऊ द्या, लोकांनाही धोका होणार नाही. घाटातल्या जे इथं प्रॉपर्टीज आहेत, आपली जी पुरातन मंदिरं आहेत, ही आहेत, या गोष्टी नाही होणार नाही. आणि जर इथं डांबरी रस्ता केला असता तर त्यालाही धोका झाला असता. म्हणून कॉन्क्रीट पद्धतीचं हे खूप चांगलं काम मंजूर केलेलं आहे आणि आज ते चालू झालं. आज उद्या ते संपल, आठ दिवस त्याच्या त्याच्यासाठी आपण हा रोड बंद ठेवतोय. नागरिकांनी पण यासाठी सहकार्य करावं. आणि मला सांगायला आनंद वाटतोय की वार्डातला इंच न इंच हा आपला काम करून बऱ्यापैकी संपलेला आहे. त्यामुळे मी सर्वांचंच या कामात मदत केलेल्या सर्वांचा धन्यवाद मानतो.
आता सध्या
की प्रभागात मी एकट्यानंच बऱ्यापैकी विकास संपवत आणलेला आहे आणि घाटावर तर माझ्याबरोबर निवडून आले नाही तीन नगरसेवकापैकी इथलं प्रत्येक काम हे मीच केलेलं आहे, हे मला सांगायला खूप आनंद वाटतोय. असे बरेच भाग आहेत, उत्तम नगर असतील, आमचे बौद्ध वसाहत आहे, अण्णाभाऊ साठे नगर आहे, कनवाडकर हौद आहे, अब्बास चौक आहे, खाजा वस्ती आहे, योगी नगर आहे, खतीब कॉलनी आहे, खतीब हॉल आहे, कोल्हापूर चाळ आहे, बरेच सांगाल तेवढं कमी आहे. वार्डातला हा शेवटचा टप्पा, इथून कोल्हापूर जिल्हा चालू होतोय आणि तिकडं धामणी लागत्या आणि तिकडं प्रभाग पाच लागतोय, तोपर्यंत सगळी कामं आम्ही संपवलेली. मी नगरसेवक संपायच्या वेळेला विचार केलता, त्यावेळेला माझ्या प्रभागात बेचाळीस कोटीची कामं संपत आलेली होती आणि आता त्यानंतर एक तीन चार कोटी म्हणजे मला आनंद आहे की एक नगरसेवक म्हणून मी पंचेचाळीस कोटीची कामं पूर्णत्वास नेलेत आणि पुढं पण माझी एक तीन चार कोटीची कामं आता मंजूर होण्याच्या मार्गावर आहेत.
Bureau report S B N Marathi, Miraj.